इचलकरंजीतील डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील 11 विद्यार्थ्यांची टेक्स्टाईल आणि पॉलिस्टर उत्पादनात देशात अग्रगण्य असलेल्या रिलायन्स कंपनीमध्ये उत्तम पॅकेजसह निवड झाली आहे. हे विद्यार्थी कंपनीत विविध पदावर रुजूही झालेत. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीनं टेस्ट, पर्सनल इंटरव्ह्यू यासह विविध फेऱ्यांमधून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेची चाचणी घेतली. त्यातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार 11 विद्यार्थ्यांची निवड केली. निवड झालेल्यांमध्ये गौरव पाटील, रोहित पाटील, कौशल सोनवणे, मनवेश गोरे, प्रतीक चौगुले, ऋत्विक कंदुरकर, पार्श्व भांगडे, दर्शन मगदूम, श्री टकले, जितेंद्र पाटील, श्रीप्रसाद चौगुले यांचा समावेश आहे. डीकेटीईमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबवण्यात येणारे सॉफ्ट स्किल प्रोग्रॅम्स, देण्यात येणारे इंडस्ट्रीयल प्रशिक्षण, इंडस्ट्री भेटी, गेस्ट लेक्चर्स या सर्वांचा फायदा होऊन हे विद्यार्थी सर्वोत्तम कामगिरी करत असल्याचं दिसून येत आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, प्राध्यापक SB Akiwate यांनी अभिनंदन केलं.